स्मार्ट सुगरण अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. तांब्याच्या भांड्यात 8 ते 10 तास ठेवलेले पाणी पिल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते आणि वजनही कमी होते. कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढते. बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे खडे गळून जातात. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून सुटका होते. सकाळी उठल्याबरोबर केस विंचरले तर केस मजबूत होतात. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठांना दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी व मुलायम होतात. साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही. रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्यामुळे किडनी स्वच्छ राहते. खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. कोथिंबिरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या जागेवर लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. जर तुमचे हात नेहमी थंड पडत असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होते. नेहमी चिरतरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावावे. वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळावे. कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2-3 थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात 2-3 बत्तासे टाकून झोपण्यापूर्वी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असतात. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. जर तुमचे फक्त पोटच खूप वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होते.
पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्यामुळे केस गळती थांबते. भिजलेल्या चण्याच्या डाळीचे पाणी चेहऱ्यावर लावल्यामुळे रंग गोरा होतो. रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. रात्री झोपताना तिळाच्या तेलाने तळपायांची मालिश केल्याने दृष्टी सुधारते. केस खूपच गळत असतील तर चहा पावडर उकळलेल्या पाण्याने केस धुवावे, त्यामुळे केस गळती थांबते. छोले न भिजवता छोलेची भाजी बनवायची असेल तर कुकरमध्ये छोले आणि पाणी घालून त्यात पाव चमचा खायचा सोडा घालून 4 ते 5 शिट्ट्या घेतल्याने छोले मऊ शिजतात. जर दुधाला आंबूस वास यायला लागला असेल तर 1 चमचा पाण्यात थोडा सोडा मिक्स करून घातल्याने दूध खराब होण्यापासून वाचते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ आणि छान छान टिप्स बघण्यासाठी सुंदर माझं घर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.